देशातील प्रत्येक महत्त्वाच्या मोहिमेत पुणेकरांचा मोठा सहभाग असतो. येत्या 22 जानेवारीला अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यासाठी देशभरात मोठी तयारी सुरू आहे. तशीच तयारी पुण्यात देखील सुरू आहे. प्रभू श्रीरामासाठी पुण्यात वस्त्र विणण्यात येत आहे. 7 लाख पुणेकरांच्या सहभागातून हे वस्त्र विणण्याचं काम सुरू आहे. सौदामिनी हँडलूम अनघा घैसास यांच्या संकल्पनेतून हे वस्त्र विणण्यात येत आहे. दो धागे श्रीराम के लिए या उपक्रमाअंतर्गत हे वस्त्र विणण्यात येत आहे. पुण्यातील सौदामिनी हँडलूम यांच्यातर्फे वस्त्र विणण्यात येत आहे. त्यासाठी हातमाग कारागीर देखील पुण्यात आले. मात्र संपूर्ण पुणेकरांना रामलल्लांसाठी तयार करण्यात येणारे वस्त्र विणण्याची संधी सौदामिनी हँडलूमच्या सर्वेसर्वा अनघा घैसास यांनी उपलब्ध करून दिली आहे. या उपक्रमाअंतर्गत प्रत्येकाला हातमागावर 2 धागे विणण्याची संधी मिळाली आहे आणि याच मार्फत रामलल्लाची सेवा करण्याची संधी देखील मिळत आहे. दो धागे राम के लिए म्हणत अनेक पुणेकर उत्साहाने हे वस्त्र विणताना दिसत आहेत. अनघा घैसास यांच्या हातमाग आणि साडी विणकामाचा अभ्यास आहे. त्यांचं पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावर सौदामिनी हँडलूम नावाचं दुकान आहे. या दुकानात कारागीर हातमागावर वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या किंवा वस्त्र विणतात. 2014 पासून अनघा घैसास या व्यवसायात आहेत. विणकाम करणारे कारागीर आणि विणकामाची कला जोपासण्याचं काम त्या करत आहेत. त्यांनी आतापर्यंत 5 वेळा अशा मोठ्या स्वरूपाचा विणकाम महोत्सव पुण्यात आयोजित केलाय. विणकाम कारागिरांची मेहनत आणि त्यांचं काम सामान्य जनतेपुढे आणण्याचा त्यांचा मुख्य हेतू आहे. रामासाठी वस्त्र विणण्यासाठी पुणेकर गर्दी करत आहेत. त्यात सगळ्या वयोगटातील पुणेकरांचा सहभाग दिसून येत आहे. या उपक्रमाअंतर्गत सर्वात जास्त ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग दिसून येत आहे. सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत सौदामिनी हँडलूममध्ये येऊन पुणेकर वस्त्र विणत आहेत. आतापर्यंत 7 लाख पुणेकरांनी यात सहभाग नोंदवलाय. मात्र येत्या 22 डिसेंबरपर्यंत हा आकडा 12 लाखांपर्यंत जाईल असा अंदाज अनघा घैसास यांनी व्यक्त केला आहे.
हा विणकाम महोत्सव मी गेली बरीच वर्ष करते, म्हणजे ह्या पहिलं वर्ष नाही आहे. 2017पासून आम्ही हा कार्यक्रम करतो. मुळात माझे हातमाग आहेत आणि या हातमागाच्या विणकरांची एकूण देशभरातली परिस्थिती इतकी वाईट आहे की त्यांना स्वतःची आर्थिक ताकद त्यांच्याकडे नाही. त्यांच्याकडे आपल्या ज्या मेकॉलेच्या शिक्षण पद्धतीनुसार ज्या डिग्रीज आहेत त्या डिग्री माझ्या विणकराकडे नसल्यामुळे त्याचं समाजातलं थोडं स्थान डळमळीत आहे. त्याला गरीब, पिछडा, अनाडी अशा पद्धतीने आपण की तो गरीब बिचारा, तर तो गरीब बिचारा राहू नये आहे आणि त्याचं समाजातलं स्थान भक्कम व्हावं, त्याला सन्मान मिळावा, त्याच्या कलेचा गौरव व्हावा, याच्याकरता मी 2017पासून हे विणकाम महोत्सव आम्ही आयोजित करतो. 2019मध्ये असाच एक मोठा विणकाम महोत्सव आम्ही केला होता, ज्याचं नाव होतं दोन धागे देशासाठी. त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींकरता आम्ही उपरणं विणलं होतं. तेव्हाही हजारो लोकं येऊन दोन दोन धागे विणून गेले आणि नरेंद्र मोदींचं उत्तरीय विणलं होतं. तर गेली बरीच वर्ष राम मंदिराचं आंदोलन चालू आहे. तेव्हाच माझ्या मनामध्ये नक्की होतं की राम मंदिर जेव्हा होईल तेव्हा रामरायासाठी वस्त्र विणायचं आणि त्याप्रमाणे आवाहन केलं आणि लाखो रामभक्त आले. तर सांगायला मला आनंद होतो, 12,36,000 लोकं येऊन दोन दोन धागे आपल्या श्रद्धेचे आणि विश्वासाचे विणून गेले.
आणि अशा तऱ्हेने हा कार्यक्रम खूप यशस्वी झाला. अर्थात सर्व लोक रामाच्या भक्तीमुळे आले आणि खूप प्रेमाने दोन दोन धागे विणले. अगदी सांगायला गमतीची गोष्ट म्हणजे अगदी नवीन जन्मलेलं बाळ 15-20 दिवसाचं, तर आई त्याला घेऊन आली होती आणि त्याची ती दोन बोटं तिने लावली रामाच्या वस्त्राला की तुझे दोन धागे तुला विणता येत नाही आहेत पण तुझा स्पर्श होऊ दे. 100 वर्षाचे एक आजोबा येऊन विणून गेले. ही जी भक्तीची आणि श्रद्धेची ओढ आपल्याकडे आहे तीच आपल्याला सनातन धर्म इतके वर्ष टिकवण्याकरता खूप उपयोगी पडली आणि त्याचाच आपल्याला दर्शन ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये झालं. 9 हातमाग एकूण लावलेले होते आम्ही याच्याकरता. 9 वस्त्र तयार झालेली आहेत. 12 तारखेला पुण्यामध्ये इथे शोरूमच्या इथेच आम्ही ती काचेच्या पेटीमध्ये दर्शनाकरता ठेवणार आहोत. आणि ही सर्व तयार झालेली वस्त्र त्याच्यावर मंत्रांनी आणि यांनी त्याची पूजा केली जाईल, ती वस्त्र पवित्र केली जातील आणि सर्वांचा स्पर्श झालेली ही वस्त्र 16 जानेवारीला संध्याकाळी 5 वाजता योगी आदित्यनाथांच्या हस्ते राम मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरीजी यांना अर्पण केली जातील आणि रामलला ती वस्त्र परिधान करतील. हा खूप आनंदाचा आणि श्रद्धेचा भक्तीचा भाव या सगळ्यांमध्ये आपल्याला म्हणजे आपल्या भावना रामापर्यंत पोहोचवण्याचं हे वस्त्र हे खूप छान साधन सगळ्यांना मिळालेलं आहे. आता कसं आहे की जे विणकर, एक्सपर्ट विणकर डिझाईनवाली जी वस्त्र विणतात तशी सामान्य माणसाला दोन धाग्यात विणता येत नाहीत, ते खूप अवघड असतं. त्यामुळे आज आम्ही लोकांना प्लेन वस्त्रच दोन दोन धागे नुसते विणायला सांगितले. त्याच्यावर मग जरीचं काम केलं, त्याच्यावर एम्ब्रॉयडरी केली आणि त्यातनं कद, उपरणी, अंगरखे असे काही वस्त्र आम्ही बनवली. त्यामुळे प्लेन वस्त्र होती, त्याच्यावर काम करून आम्ही त्याचा रंग थोडेसे बदलले, त्याला अजून रूप आणलं. असे एकूण 8-9 त्याच्यामध्ये जरीमध्ये आकाशी रंग आहे, हिरवा रंग आहे, लाल आहे, भगवा रंग आहे, पांढरा रंग आहे, अशी विविध रंग त्याच्यामध्ये आहेत. रामरायाचे 7 रंग ठरलेले आहेत सोमवार ते रविवार, त्याच्यामध्ये एक पिवळा, सोनेरी असा रंग आहे. तर त्यांनी ठरवलेल्या रंगाप्रमाणे हे सगळे धागे आम्ही लावले होते आणि शास्त्रोक्त पद्धतीनेच ही वस्त्र विणली गेली.
काय नेमका आनंद होतोय की एवढं मोठं कार्य आपल्या हातून होत आहे?
खरं सांगू का, आनंद खूप होतो, परंतु हे मी केलं असं मला कधीही वाटलं नाही. कारण मला असं वाटतं रामरायांनीच बुद्धी दिली आणि ते मी फक्त निमित्त झाले. लोक आले ते रामाच्या ओढी करता आले, रामाच्या प्रेमाने आले, श्रद्धेने आले. त्यामुळे आपण फक्त <clears throat> निमित्त या सगळ्या कामामध्ये झालो आणि तीही बुद्धी रामरायांनीच दिली, हाच भाव माझ्या मनात आहे. अतिशय आनंदाने आणि काय म्हणतो आपली श्रद्धा असतेच, पण याच्यात सगळ्यात मोठा माझा उद्देश हा होता की जातीपातीतून बाहेर येऊन सर्व हिंदू समाज समतल होऊन एका पातळीवर रामरायाचे दोन दोन धागे विणायला एकत्र यावा आणि सगळे आपल्यातले हेवेदावे विसरून हिंदू समाज एकत्र यावा, ही देशाची आत्ता गरज आहे आणि त्याच्याकरता हा इव्हेंट ऑर्गनाईज केला.